नमस्कार, नमस्कार, नमस्कार. बऱ्याच दिवसांनी आपल्या व्हिडिओमध्ये येतोय, कारण एवढे दिवस तुम्ही उर्मिलाला बघताय. आता मला थोडा तिने कॅमेरा दिलेला आहे, त्याच्यामुळे मी आता सांभाळतोय. तर सर्वांचं RC ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. आज तुमच्यासमोर एक वेगळा विषय घेऊन आलेलो आहे. घटस्थापना चालू झाल्यामुळे बऱ्याच लोकांना आता नवदेवीचं दर्शन घ्यायचं असेल तर Saphale आणि Palghar जिल्ह्यातील लोकांसाठी एक सुवर्ण संधी आहे. या लोकांना जर Navdevi दर्शन करायचं असेल तर आपल्या सेवेसाठी हजर आहेत सुदेश गावड, राहणार आगरवाडी. यांनी एक प्लान तुमच्यासाठी तयार केलेला आहे. तो प्लान असा आहे, Navdevi कोणते आहेत त्या सफाळ्यामधल्या त्या बघा. कपासे एकविरा माता, रामबाग नवदुर्गा माता, आगरवाडी कुर्लाई माता, दातिवरे सत्वादेवी, एडवण आशापुरी माता, केळवा शीतलादेवी माता, कालिका माता वडराई, महिकावती माता, चामुंडा माता माकुणसर. तर हे मित्रांनो आपल्या सफाळ्यामध्ये राहणाऱ्या लोकांसाठी आहे, जेणेकरून तुम्ही यांची एक मला वाटतं मॅजिक टाईप गाडी आहे, ते तुम्हाला जर जायचं असेल तर त्यांचा जो नंबर आहे तो तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तिकडे जाऊन तुम्ही चेक करा आणि तुम्हाला जर काही तुमचं जायचं ठरलं असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करा. आणि जर बाहेर येणारे लोक असतील किंवा ज्यांना सफाळ्याच्या बाहेर नवदेवीचं दर्शन घ्यायचं असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा एक प्लान आहे त्यांचा. तर तो प्लान असा आहे की आपण सुरुवात करणार आहोत आपल्या सफाळ्यामधून. कुर्लाई माता, कुर्लाई माता Saphale, रेणुका माता वज्रेश्वरी, संतोषी माता डहाणू, महालक्ष्मी माता डहाणू, सप्तशृंगी माता डहाणू, कालिका माता उमरोळी, शीतलाई माता केळवे, एकविरा माता वळणवाडी, चामुंडा देवी माकुणसर. अजून तिसरा प्लान त्यांचा आहे, फक्त या प्लानमध्ये त्यांनी एकच बदल केलेला आहे, तो म्हणजे जी रेणुका माता आहे वज्रेश्वरी, त्याच्याऐवजी पांगळादेवी तारापूर, बाकी देवीचं दर्शन सेम आहे. तर असे तीन प्लान आहेत त्यांचे, सुदेश गावडे यांचे. तर तुम्ही नक्कीच त्यांना कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला आता या स्क्रीनवर मी त्यांचा नंबर देतोय, स्क्रीनवर सुद्धा तुम्हाला नंबर मिळेल आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा नंबर देतो. तर तुम्हाला अशीच नवीन नवीन माहिती मिळण्यासाठी, अजून काही काही अपडेट्स मिळण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत पाहत राहा RC vlogs. Thank you.